नमस्कार, मी कीर्तीज रेसिपी. तर आज मी तुम्हाला गावरान तुरीच्या ओल्या दाण्याची आमटी, ती पण हिरव्या मिरचीच्या वाटणातील कशी बनवायची तर मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. रेसिपी खूपच सोपी आहे आणि ही आमटी खायला खूपच टेस्टी लागते. तुम्ही नक्कीच एक भाकरीच्या ऐवजी तुम्ही नक्कीच दोन भाकरी खाल. तुम्ही या पद्धतीने जर तुरीच्या ओल्या दाण्याची आमटी जर बनवली तर तुम्ही ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही ही खाऊ शकतात. किंवा आता हिवाळा चालू आहे तर हिवाळ्यामध्ये आपण सूपचे वेगवेगळे प्रकार बनवून पित असतो, तर तुम्ही हे सूप म्हणून देखील सुद्धा पिऊ शकतात. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी कीर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी गावरान तुरीच्या ओल्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत, साफ करून घेतलेल्या आहेत. आणि त्या बघा अगदी म्हणजे गावरान तुरीच्या शेंगा आहेत, तर त्या स्वच्छ धुवून कोरड्या करून मी घेतलेल्या आहेत. आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं, या तुरीच्या शेंगामधले जे दाणे असतात तर ते आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता कसं व्यवस्थित तर नीट बघून हे आपल्याला शेंगदाणे म्हणजे याचे दाणे काढायचे आहेत शेंगाचे, कारण कसं एखादी शेंग किडकी वगैरे असू शकते, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित बघून या तुरीचे दाणे काढून घ्यायचे आहेत. आता इथं पाहू शकतात मी एक वाटी भरून हे तुरीचे दाणे काढून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला आमटीसाठी लागणारं साहित्य पाहूया. इथं तुरीचे दाणे घेतलेले आहेत, नंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि लसण देखील गावरान आहे, हिरवी मिरची पण गावरानच आहे आणि तुरीचे दाणे देखील गावरानच आहेत. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला सर्वात अगोदर काय करायचं, आमटीसाठी आपल्याला वाटण बनवायचं आहे. आता इथं गॅस चालू केला, पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता तुम्हाला आमटी किती तिखट बनवायची आहे तर त्यानुसार आपल्याला इथं मिरच्या टाकायच्या आहेत. तर मी गावरान मिरच्याच घेतलेल्या आहेत. आता हिरवी मिरची म्हटलं की काही कमी तिखट भेटतात, काही तिखट भेटतात. तर ही काळी लवंगी मिरची आहे, ही हिरव्या कलरची आहे, तर म्हणजे ही गावरान मिरची आहे, तर ही वापरायची आहे कारण याने आमटी खूपच चविष्ट बनते. आणि आता याच्यामध्ये लसण घालायचं आहे, तर लसण देखील गावरान आहे, त्याच्यामुळे त्याच्या पाकळ्या एकदम छोट्याल्या छोट्याल्या आहेत. तो अगदी हातावर थोडासा चोळला की त्याचं टरकल पटकन निघल्या जातं आणि थोडंफार राहिलं तरी काही हरकत नाही. आणि नंतर त्याच मिरचीमध्ये लसणामध्ये आपल्याला तुरीचे जे आपण दाणे काढलेले आहेत तर ते देखील याच्यामध्येच घालायचे आहेत. अगदी आपण जशी भेंडराची आमटी करतो तशीच आपल्याला आपण जसं भेंडराचं बी भाजतो तर तसंच आपल्याला तेलामध्ये हे भाजून घ्यायचं आहे. आणि तेल पण देखील आपल्याला जास्त घालायचं नाही, फक्त 1 टेबलस्पून तेल वापरायचं आहे हे भाजण्यासाठी. आणि या पद्धतीनेच हिरव्या मिरचीचं वाटण आपल्याला बनवायचं आहे. तर खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट लागते आपली ही तुरीची तुरीच्या दाण्याची आमटी. आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे 4 ते 5 कढीपत्त्याची पाने. आता नंतर काय करायचं, हिरवी मिरची, लसण आणि जे तुरीचे ओले दाणे आहेत आपण भाजलेले तर एका साईडला घ्यायचे आणि त्याच पॅनमध्ये एका बाजूने आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. पटकन भाजल्या जातं आणि थोडंसं कलर चेंज झाला की या मिरचीमध्ये आणि ह्या तुरीच्या दाण्यामध्ये आपल्याला ते काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वेगवेगळं भाजायचं असेल तर तुम्ही वेगळं देखील भाजू शकतात, काही हरकत नाही, पण मी सर्व एकत्र केलेलं आहे. तुम्ही पण याच पद्धतीने करा, खरंच खूपच टेस्टी लागते ही तुरीच्या ओल्या दाण्याची आमटी. तुम्ही नक्कीच या पद्धतीने एकदा बनवून बघा. आणि आता हे वाटण बनवायचं आहे आपल्याला मिक्सरला, तर हे जिन्नस पूर्ण थंड करून घ्यायच्या आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर आपल्याला वाटण मिक्सरला हे जास्त पण बारीक नको करायचं आणि जास्त मोठं पण नाही. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि आपल्याला फक्त थोडंसं आबडधोबड असं थोडंसं बारीक करून, जास्त बारीक पण नाही जास्त मोठं पण नाही. जसं मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे तर तुम्हाला मी जवळून दाखवते, तर पाहू शकतात असंच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक करून घेतलं. आता याच्यामध्येच आपल्याला काय करायचं, अर्ध फुलपात्र पाणी घालायचं आहे किंवा एक फुलपात्र, सॉरी म्हणजे एक फुलपात्र घातलं किंवा एक कप घातलं तरी चालतं. आणि जर थोडंसं 2-4 चमचे जरी तुम्ही पाणी घातलं, नाही घातलं तरी काही हरकत नाही, आपल्याला नंतर पाणी घालायचंच आहे. मी थोडंसं पाणी घालून परत मिक्सरला अगदी मिक्स होण्यापुरतं थोडंसं फिरवून घेतलं. आता परत त्याच पॅनमध्ये काय करायचं, आपल्याला 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. आता फोडणीला तेल तुम्हाला किती वापरायचं कमी जास्त तुम्ही करू शकतात. अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की नंतर काय करायचं, मोहरी घालायची आणि लसण थोडासा घालायचा. आता लसण आपण वाटणामध्ये घातलेला आहे तरीसुद्धा याच्यामध्ये आपल्याला 4 ते 5 पाकळ्या घालायच्या आणि अगदी एक कांदा बारीक कट केलेला आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. आता मिक्सरला जे मी वाटण बारीक करून घेतलं होतं तर त्याच्यामध्ये माझ्याकडून कोथिंबीर घालायची राहिली होती, तर त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालून परत मिक्सरला फिरवून घेतलं. आणि इकडे बघा कांदा पण छान असा परतत आहे. आता कांदा हा आपल्याला गुलाबी रंगाचा होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्याने आपली आमटी खूपच टेस्टी बनते. 1 चमचा धने पावडर घालायची, 1 चमचा आपला जो रोजचा वापरातला काळा मसाला आहे तर तो 1 चमचा घालायचा आणि सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे.
आणि नंतर घालायचा कढीपत्ता. आता कढीपत्ता आपण वाटणामध्ये देखील घातलेला होता, तर आपल्याला या फोडणीमध्ये देखील आपल्याला 4-5 चमचे सॉरी म्हणजे 5-6 पानं घालायचा आणि सर्व मसाले छान तळून घ्यायचे. आणि नंतर आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण बनवलं होतं, तुरीच्या ओल्या दाण्याचं आणि हिरव्या मिरचीचं मिक्सरला फिरवून घेतलेलं जे वाटण होतं बारीक करून घेतलेलं, तर ते याच्यामध्ये घालायचं. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी वतायचं आणि ते इसळून वतायचं. आता तुम्हाला आमटी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही आमटी कमी जास्त करू शकतात. आणि नंतर घालायचं चवीनुसार मीठ आणि चमच्याने पूर्ण बघा सर्व मसाले हे मिक्स करून घ्यायचे. तर पाहू शकतात बघा किती सुरेख असा कलर आपल्या आमटीला आलेला आहे. आता जर तुम्हाला आता हिवाळा म्हटलं की आपण सूप वेगवेगळे करून पित असतो. आता हिवाळा म्हटलं की कसं सर्दी खोकला आलंच, तर जर तुम्ही सूप म्हणून जर ही आमटी पिलात ना तर खूपच टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. फक्त काय करायचं, जर तुम्हाला सूप म्हणून जर प्यायचं असेल ना तर थोडंसं पाणी जास्त टाका. आणि कसं आता आमटी जरा थोडीशी आपण दाटसर ठेवलेली असते आणि सूप म्हणलं की एकदम पातळ पाहिजे असतं. तर बघा आता जवळपास 7 ते 8 मिनिट फोडणी दिल्यानंतर 7 ते 8 मिनिट आपल्याला मंद गॅसवर ही आमटी शिजवून घ्यायची आहे. तर आता 7 ते 8 मिनिट झालेलं आहे आणि मस्त कलर आलेला आहे, अगदी सुरेख असा कलर आलेला आहे. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने आमटी बनवून बघा. आणि ही आमटी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत, तर तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबतही आमटी खाऊ शकतात. आणि नंतर बघा गॅस बंद करायचा आणि वरतून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची. तर इथं आपली मस्त आमटी तयार आहे. रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, कीर्तीज रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा चमचमीत झणझणीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा.